श्रीराम मंदिर दत्त चौक Solapur यांच्या वतीनं अयोध्या येथील बावीस जानेवारी इथे होणाऱ्या श्री प्रभू श्रीराम मंदिराच्या प्र प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त आपण उद्या जल्लोषमय वातावरणात जल्लोष साजरा करणार आहोत. उद्या सकाळी महाप्रसाद देखील उद्या असणार आहे, तरी सर्व हिंदू बांधवांनी याचा लाभ घ्यावा. हे जे मंदिर तुम्ही पाहताय हे खूप पुरातन मंदिर आहे. या मंदिराला आतापर्यंत तीनशे वर्षाचा काळ लोटला आहे. हे सर्वात सोलापुरातील जुनं मंदिर आहे. हे पेशव्यांनी मंदिर बांधलेलं आहे. ह्याला आज तीनशे वर्ष झालेले आहेत. हे आजपर्यंत कुठल्या देशभरात कुणाला माहित माहिती नाही, सोलापुरात देखील आपल्याला माहिती नसेल. हे सोलापुरातील सर्वात जुनं मंदिर आहे. त्यानिमित्त आता बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामांचे प्राणप्रतिष्ठापना होती आहे. त्यामुळं आपण सोलापुरात जुने राम मंदिरच्या वतीनं इथं आपण उद्या जल्लोष साजरा करणार आहोत. उद्या महाप्रसाद वगैरे असणार आहे व आता मंदिराचं काम देखील तुम्ही पाहताय, रंगरंगोटी वगैरे चालू आहे. उद्या सकाळी महाप्रसाद असणार आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आपले ही विनंती करतो. जय श्रीराम.